चेतन आणि सोफिया एक हळवी प्रेमकथा. चेतन हा एका लहानशा शहरात राहणारा, स्वप्न पाहणारा तरुण होता. आयुष्यात काहीतरी मोठं करायचं, स्वतःच्या कष्टावर उभं राहायचं हे त्याचं स्वप्न होतं. सोफिया मात्र शांत, समजूतदार आणि मनाने खूप हळवी होती. तिच्या डोळ्यांत नेहमी एक वेगळीच चमक असायची. दोघांची भेट कॉलेजच्या ग्रंथालयात झाली. एकाच पुस्तकासाठी दोघेही हात पुढे करताच क्षणभर नजरानजर झाली. आणि तिथूनच एका नात्याची सुरुवात झाली. हळूहळू दोघांची मैत्री वाढत गेली. कधी अभ्यासाच्या गप्पा, कधी आयुष्याच्या स्वप्नांवर चर्चा. चेतनला सोफियाचं शांत बोलणं आवडायचं, तर सोफियाला चेतनचा प्रामाणिक स्वभाव. पावसाळ्याच्या एका संध्याकाळी कॉलेजच्या कट्ट्यावर बसून चेतन म्हणाला, सोफिया, माझं आयुष्य तुझ्याशिवाय अपूर्ण वाटतं. क्षणभर ती शांत राहिली. मग हसत म्हणाली, मलाही तसंच वाटतं चेतन. पण प्रेमाचा मार्ग नेहमी सोपा नसतो. समाज, कुटुंब आणि परिस्थिती अनेक अडथळे उभे करतात. तरीही दोघांनी एकमेकांचा हात सोडला नाही. विश्वास, समजूत आणि संयम या तीन गोष्टींनी त्यांचं नातं मजबूत झालं. शेवटी वेळ सगळं बदलतो. कुटुंबांनीही त्यांच्या प्रेमाला मान्यता दिली. चेतन आणि सोफियाचं प्रेम केवळ एक गोष्ट नव्हती, तर दोन मनांची खरी भेट होती. कारण खरं प्रेम मोठ्या शब्दांत नसतं. ते छोट्या छोट्या भावना आणि विश्वासात असतं.